नमस्कार मंडळी मंडळी उद्या दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कर्जत कडाव येथे बिंजोडचा अड्डा पार पडणार आहे आणि त्याच बिंजोडच्या अड्ड्यामध्ये आपल्याला बैलगाडी शर्यत क्षेत्रामधल्या टॉप नामांकित नंदीच्या बिंजोड शर्यती बघायला मिळणार आहे. जबरदस्त व सर्वात मोठ्याला बिंजोड शर्यती उद्या कडाव कर्जत या अड्ड्यामध्ये पा पार पडणार आहे. मंडळी, उद्या कडाव कर्जत या अड्ड्यामध्ये कोणकोणते टॉप नामांकित नंदी येणार आहे एवढ्याच्या माध्यमातून आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मंडळी, उद्या कडाव कर्जत या अड्ड्यामध्ये बरेचसे टॉप नंदीच्या बिनजोड शर्यती जमलेल्या आहे. म्हणजेच हिंदकेसरी लारा लारा हे उद्या कडाव कर्जत या अड्ड्यामध्ये पळायला येणार आहे. लारा विरुद्ध पळणार आहे टेस्टर एकवीस पंचावन्न एकवीस पंचावन्न टेस्टर आणि याच्याविरुद्ध लारा ही बिनजोड शर्यत उद्या आपल्याला कडाव कर्जत या अड्ड्यामध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur उद्या कडाव कर्जत या अड्ड्यामध्ये येणार आहे. हिंद केसरी सर्जाही येणार आहे. त्यानंतर रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आझाद किंग सुंदर उद्या कडावच्या अड्ड्यामध्ये येणार आहे. वरदान पन्नास पन्नास उद्या कडाव कर्जत या अड्ड्यामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर हिंद केसरी पुसेगावचा मानकरी हरण्या सहाशे बावीसशे उद्या कडाव कर्जत या अड्ड्यामध्ये येणार आहे. मंडळी, हे बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी उद्या कडाव कर्जत अड्ड्यामध्ये येणार आहे. आणि आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार उद्या कडाव कर्जत या अड्ड्यामध्ये शंभर टक्के येणार आहे. तर मंडळी, मथुर, हरण्या, bakasur, सर्जा, सुंदर, वरदान, लारा, टेस्टर हे टॉप नामांकित नंदी उद्या कडाव कर्जत या अड्ड्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यांच्या बिनजोड शर्यती बघायला मिळणार आहे. बघूया उद्याच्या कडाव कर्जत या अड्ड्यामध्ये कशा पार पार पडत्या सर्व टॉप नंदीच्या बिनजोड शर्यती. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.